आणि आता बातमी सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्गात सलग सातव्या दिवशी अवकाळी पाऊस बरसलेला आहे. कणकवली, वैभववाडी, कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग तालुक्यात पाऊस बरसलाय. मशागतीची कामं सुरू आहेत, त्यामुळे आता मशागतीची कामंही रखडलेली आहेत. शेतकरी चिंतेत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सलग सातव्या दिवशी अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. कणकवली, वैभववाडी, कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग तालुक्यात अवकाळी पाऊस बरसलाय. विजेच्या गडगडाटासह दमदार पाऊस बरसलाय. सलग पडत असलेल्या पावसामुळे मान्सून पूर्व शेतीची जी कामं आहेत ती खोळंबली आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर. सुरेश, सलग सातव्या दिवशी सिंधुदुर्गात अवकाळी पाऊस बरसलेला आहे, त्यामुळे जी शेतीची कामं आहेत ती रखडली गेलेली आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
निश्चित आहे, सलग सातव्या दिवशी हा अवकाळी मान्सूनपूर्व पाऊस हा बरसतोय. विशेष म्हणजे हवामान विभागाने उद्या 22 तारीखपर्यंत येलो अलर्ट जारी केला आहे. या संदर्भात उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे यांनी आदेशही दिलेत की नागरिकांनी सतर्कता बाळगावी, कारण 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील, विजा चमकतील, अशा वेळी नागरिकांनी आपली काळजी घ्यावी, कामाशिवाय घराबाहेर पडू नये असाही इशारा दिलाय. मात्र जो अवकाळी पाऊस पडतोय त्याचा जो परिणाम आहे तो थेट आंबा, जांभूळ पिकावर होतोय, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांवर होतोय, कारण मान्सून पूर्व पावसाच्या वेळीच मशागतीची कामं सुरू होतात. मात्र सध्या पाऊस पडत असल्यामुळे आणि अचानक ऊन होत असल्याने जी शेतीची कामं आहेत ती सध्या खोळंबलेली आहेत. शेतकरी हा मान्सूनची वाट पाहताना दिसतोय. मात्र एकंदर पाहिलं तर जो जो सध्या पाऊस पडतोय त्याच्यामुळे मात्र काही ठिकाणी ज्या वाऱ्यामुळे झाडं कोलमडण्याच्या प्रकार घडतायत, काही ठिकाणी वीज ही खंडित होते, त्यामुळे एकंदर शेतकरी राजा मात्र सध्या चिंतेत दिसतोय. प्रज्ञा.
जी जी खरं तर सुरेश, शेतीवर परिणाम होतोय, शेतकरी चिंतेत आहे, त्याचबरोबर वातावरणात सातत्याने बदल होतोय, तर या सर्व वातावरणात बदल होण्याचा परिणाम आरोग्यावरही होईल, तर या संदर्भात अधिकची माहिती.
निश्चितच सध्या बघितलं तर रात्रो आणि सकाळी काय पाऊस पडतो आणि मग दुपारच्या वेळी कडक ऊन, आणि हे कडक ऊन हे जवळजवळ 38 ते 40 असं तापमान असतं आणि त्याचा जो थेट परिणाम आहे तो आरोग्यावर होताना दिसतोय. अनेक लोक हे शासकीय रुग्णालय असतील किंवा खाजगी रुग्णालय असतील त्याचा आसरा घेत आहेत. तापाचे ज्या साथी आहेत त्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ह्या एकंदर वातावरणामुळे होताना दिसतोय.
जी जी धन्यवाद सुरेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.